और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन कल्याणच्या शहाड मध्ये भाजपाच्या फ्रेम वर शिवसेना शिंदे गटाने नवरात्र शुभेच्छा बॅनर लावल्यानं भाजप आणि शिवसेना शिंदे गटात राडा झालाय या राड्यात तीन जण जखमी असून भाजप वॉर्ड अध्यक्ष मोहन कोनकर आणि शिंदे गटाचे माजी नगरसेवक गणेश कोट यांचा मुलगा मुकेश कोट यांच्यात हा राडा झाला या तुफान मोहन कोनकर शिंदे गटाचे मुकेश कोट व अन्य एक जण जखमी झालाय या प्रकरणी खडकपाडा पोलीस स्टेशन मध्ये दोन्ही गटांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले केंद्रासह राज्यात शिवसेना भाजपाची युती असताना कल्याण मध्ये भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये बॅनर लावण्यावरून झालेल्या वादात हानामारी झाली या हाणामारीत दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जखमी आहेत कल्याण जवळील शहाड येथे शिवसेनेचे माजी नगरसेवक गणेश कोट यांचा मुलगा मुकेश कोट पक्षाचे बॅनर लावत असताना भाजपाचे पदाधिकारी मोहन कोनकर यांनी बॅनर लावण्यास विरोध केला यावरून झालेल्या वादाचं रुपांतर हाणामारीत झालं या हाणामारीत दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जखमी आहेत या प्रकरणी दोन्ही गटांनी एकमेकांवर खडकपाडा पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल केलाय माझे नाव मोहन कोणकर मी बीजी बीजीपी चा वार्ड अध्यक्ष असा शहाडला पंधरा नंबरचा माझी एक माझ्या घर माझी एक फ्रेम आहे लाकडी तर माझा हमेशा बॅनर लागतो प्रत्येक वर्ष प्रत्येक रोज बॅनर असतं माझं या लोकांनी मागच्या वेळी यांच्या बॅनर माझ्या फ्रेमवर लावला मी काय बोललो नाही ठीक आहे एकदा आणि आज पुन्हा बॅनर लावला घेतला नवरात्रीचा त्यांना मी बोललो मी लावून बॅनर साईडला लावतो मला उद्या बॅनर आहे तर जो बॅनर नशीब म्हणून त्यांनी मुकेश कोर्टला गणेश कोर्टला फोन केला मुकेश कुडाला मुकेश गणेश मुलगा आहे तो आला त्यांना मारा मारामारी चालू केली दे आमच्या हातूप सल्ला आहे सुभाष आला त्यांनी पायपणी मारलं मला पाठीवर रॉट टाकली हात ना बोट मोडलाय सुभाष कुटने गणेश कुड आला त्यांनी तो पण मारायला लागला आणि मग चार पाच जण पण मारला आहे येऊन जी दादागिरी शाळ मी खूप आहे ना यांची म्हणून लोक आगाम करतात हा ते शिंदे गटाचे आहेत ना आणि आम्ही बीजेपीचं काम करतो आणि त्यांनी मला धमकी दिली आम्हाला खलास करू म्हणून सुभाष कोतकर आता आम्ही आलो नंदवाल मुकेश गणेश भाऊ बॅनर लावला मुलगा गेला होता तिथं रेल्वेच्या कंपाऊंडला तिथे मोहन कोणकर म्हणून बीजेपीचा त्यांनी लावून त्याला दिला नाही ते माझे बॅनर लागतात इथे तुम्ही बॅनर लावायचे नाही तुम्हाला लावायचे इकडे लावा असं ते बोलत होते मला फोन केला मी जागेवर पोचलो तर ते मलाही तसंच बोलायला लागले मग त्याच्यासोबत जे होते ते थोडे पिलेले होते मग त्यांनी अटॅक केलं चार पाच जण जे होते डायरेक्ट अटॅक केलं त्याच्यावरून के सक्सेस झालं त्यांनी हो तक्रार झालेली आहे शिवसेना भाजप मधील हा वाद असा सुरू राहिला तर याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीत महायुतीवर होण्याची शक्यता वर्तवली जाते कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा